मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नाशिक गुणवंत कामगार कल्याण मंडळातर्फे एरंडे परिवाराचा सत्कार. एरंडे परिवारातील मातोश्री इंदुबाई गणपत एरंडे यांचा 75वा अमृतमहोत्सवी समारंभ संगमनेर येथे उत्साहात संपन्न झाला. तसेच रवींद्र एरंडे यांना आयटक युनियनचा श्रमरत्न पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल नाशिक गुणवंत कामगार कल्याण मंडळाचे अध्यक्ष श्री सुभाष गीते व सुरेश तळोकर यांच्यातर्फे एरंडे परिवाराचा सत्कार करण्यात आला.
आई साहेब, आमचे परममित्र रवींद्र एरंडे साहेब, श्री उत्तमराव भाऊ आणि सुभाष गीते साहेब, आज सुवर्णयोग असा म्हणावा की भाऊंना श्रमगौरव पुरस्कार मिळाला. त्यानिमित्तानं त्यांना भेटण्याचा व त्यांचा गौरव करण्याचा आम्हाला जो आज संधी प्राप्त झाली, त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्वांचे अभिनंदन करतो. रवींद्र भाऊ, आपले खरोखर कार्य कौतुकास्पद आहे. आपण जी धडाडी, कर्तृत्व, नेतृत्व आणि समाजाला जी दिशा दाखवता, त्या त्या गोष्टीचं खरोखर कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आपल्या या कार्याला मी सलाम करतो, सॅल्यूट करतो. आपली अशीच उत्तरोत्तर प्रगती होत जावो. समाजाला आपण असंच मार्ग दाखवत राहावा. समाजातला जो घटक बाजूला झालेला आहे, जो आज विस्कळीत झालेला आहे, जो वेगवेगळ्या ठिकाणी मार्गाने जातोय, तर त्याला तुम्ही जरूर रस्त्यावर आणाल, त्यांना मार्गदर्शन तुमचं मोलाचं ठरेल, अशी मी या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो. तसेच आपण आपल्या परिवार सांभाळून हे जे खरोखर कार्य करता, फार कौतुकास्पद गोष्ट आहे. असंच कार्य आपल्या हातून घडत राहावं, घडावं. देशहितासाठी जो आपण असंच कार्य पुढे न्यावं, अशी मी सर्वांच्या विनंती करतो. पुन्हा आपल्या कार्याला सलाम करतो. Thank you, धन्यवाद.
आमचे मित्र VIP इंडस्ट्रीजचे HR manager, आम्ही बरोबर काम केलेलं आहे आणि विशेष म्हणजे महाराष्ट्र शासनाचा त्यांनी गुणवंत कामगार पुरस्कारही प्राप्त केलेला आहे. तसेच आमचे दुसरे मित्र महिंद्रा सोनाचे सन्माननीय श्री सुभाषराव गीते यांनी गुणवंत कामगार पुरस्कार मिळाला आहे आणि गुणवंत कामगारांसाठी संपूर्ण महाराष्ट्रभर काम करतायत. खरोखर आज या ठिकाणी आलेत आणि आईंचा आम्ही जो काही 75वा वाढदिवस साजरा केला, त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आणि मला जो काही श्रमरत्न पुरस्कार मिळाला, त्या अशा दुहेरी दुग्ध शर्करा योग या निमित्ताने ते आलेत आणि त्यांनी आमचे बंधू उत्तम एरंडे आणि आमच्या परिवाराचा सत्कार केला, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.